सगळ्यात आधी इथे आपण खीर तयार करणार आहोत. त्यासाठी इथे दूध घेतलेलं आहे आणि मस्त असं उकळून घ्यायचं आहे दूध. दूध गरम होत आहे तोपर्यंत इथे एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत आणि हे ब्राऊन कलर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तांदूळ भाजत असताना सतत त्याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून ते करपणार नाहीत. भाजून झाल्यानंतर इथे गार पाण्यामध्ये किंवा रूम टेम्परेचरच्या पाण्यामध्ये भिजवून ठेवायचे आहेत आणि चांगले वॉश करून घ्यायचे आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे ते ड्रायफ्रूट्सही सगळे कट करून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स कट करून झाल्यानंतर इथे तूप गरम करायला ठेवायचं आहे आणि तुपामध्ये सगळे ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत. इथे हे तांदूळ क्लीन करून घेतलेले आहे, चांगले वॉश करून घेतलेले आहेत आणि मिक्सरमधून वाटून घ्यायचे आहेत. चांगली बारीक अशी पेस्ट करायची आहे. थोडं थोडं पाणी टाकून ही पेस्ट तयार करून घ्यायची आहे आणि ती पेस्ट इथे भाजलेल्या ड्रायफ्रूट्समध्ये ॲड करायची आहे. इथे ही पेस्ट थोडी थिक झालेली आहे, पण तुम्ही पाणी ॲड करून एकदा परत एकदा मिक्सरला फिरवून चांगली स्लरी तयार करायची आहे आणि ती पेस्ट यामध्ये ॲड केली तरी चालेल. आता हे मिक्सर थोडं घट्ट होतं, त्यामुळे इथे असं पाणी ॲड करून याची चांगली पेस्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर अशी चांगली पेस्ट तयार करून झाल्यानंतर चांगलं शिजवू द्यायचं आहे. तांदूळ हे कच्चे होते, त्यामुळे चांगले शिजवून द्यायचे आहेत. तांदूळ चांगले शिजवून झाल्यानंतर अशी ही पेस्ट तयार होते. आता ही पेस्ट थोडी थोडी करून आपल्याला दुधामध्ये ॲड करायची आहे. तुम्हाला हव्या त्या कन्सिस्टन्सीमध्ये तुम्ही इथे याची पेस्ट करू शकता. हवे तितकं पाणी यामध्ये टाकू शकता आणि तांदूळ चांगले शिजवून घेऊ शकता. आपली इथे तांदळाची पेस्टही शिजलेली आहे आणि दूधही चांगलं उकळलेलं आहे. गरम गरम दुधामध्येच ही पेस्ट ॲड करायची आहे आणि पेस्ट टाकत असताना लगेच सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून त्याच्या गुठळ्या होणार नाहीत, गाठी होणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे सगळं काही पेस्ट यामध्ये ॲड करायची आहे आणि आपली ही खीर तयार करायची आहे. दुधामध्ये सगळी पेस्ट ॲड करून झाल्यानंतर 10 ते 15 मिनटं चांगलं शिजवू द्यायचं आहे आणि तुमच्या आवडीनुसार यामध्ये साखर ॲड करायची आहे. याआधीही 2-3 वेळा तांदळाची खीरची रेसिपी शेअर केलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही त्या पद्धतीनेही करू शकता किंवा ही प्रोसेसही फॉलो करू शकता. आज इथे भरपूर अशा रेसिपी तयार करायच्या होत्या, त्यामुळे आम्ही झटपट अशी प्रोसेस फॉलो केलेली आहे. आणि आत्ता इथे साखर ॲड केलेली आहे आवडीनुसार आणि 10 ते 15 मिनटं शिजवून दिल्यानंतर आपली खीरही तयार झालेली आहे. आता नेक्स्ट आपल्याला उकडलेल्या बटाट्याची भाजी करायची आहे, त्यामुळे इथे बटाटे स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत आणि कुकरमध्ये उकडवून घेतलेले आहेत. आता छान असे बटाटे बॉईल झाल्यानंतर त्याची सगळे सालं काढून घेतलेली आहेत. आता इथे कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये फोडणीसाठी जिरे मोहरी टाकणार आहोत. तुम्हाला जर जिरे मोहरी नसतील टाकायचे तर तुम्ही ते स्किप करू शकता, पण आम्ही इथे जिरे मोहरी ॲड केलेली आहे. जिरे मोहरी छान असे तडतडून झाल्यानंतर त्यामध्ये 3 ते 4 असे मोठे कांदे टाकलेले आहेत, बारीक कापून घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये कढीपत्ताही ॲड केलेला आहे आणि चांगलं ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. इथे आपला कांदा शिजत आहे तोपर्यंत उकडलेले बटाटे थोडे गार झालेले आहेत, तर इथे मम्मी हे कट करून घेत आहे आणि सोबतच मिरची आणि लसूण याची पेस्टही तयार करून घेत आहोत. इथे बटाट्याचे असे बारीक काप करत आहोत. तुम्हाला जर मॅश करून टाकायचे असतील तर तुम्ही मॅश करूनही टाकू शकता. आता इथे मिरचीची पेस्ट आपण कांद्यामध्ये ॲड केलेली आहे आणि मिरची फ्राय करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आत्ताच तेलामध्ये जर मिरची ॲड केली तर मिरचीही चांगली तळून निघते, भाजून निघते. मिरचीची पेस्ट आणि कांदा चांगलं भाजून झाल्यानंतर आपण यामध्ये ॲड करणार आहोत हळद पावडर. हळद पावडर ॲड करून झाल्यानंतर चांगलं शिजवून घ्यायचं आहे. चांगला येल्लो असा कलर येतो आणि येल्लो कलर आल्यानंतर इथे बटाटे कापलेले आहेत, ते कापलेले बटाटे आपल्याला ॲड करायचे आहेत आणि मस्त असे मिक्स करून घ्यायचे आहेत. बटाटे मिक्स करायच्या आधीच यामध्ये मीठ ॲड करायचं आहे, जेणेकरून मीठ हे बटाट्याला आणि कांद्याच्या पेस्टला दोन्हीही लागतं. आणि अशा प्रकारे नंतर सगळे एकत्र मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे आणि आपली बटाट्याची भाजीही तयार झालेली आहे. आता तयार झालेली भाजी आपण एका कंटेनरमध्ये, एका पातेल्यामध्ये किंवा एखाद्या कटोऱ्यामध्ये काढून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या दुसऱ्या भाजीलाही ही कढई यूज करता येईल. आता इथे डाळ आणि कडधान्यही भिजवून ठेवले आहेत, कारण आपल्याला डाळही बनवायची आहे आणि उसळही बनवायची आहे कडधान्याची. ही डाळ आणि कडधान्य हे आपण 2 ते 3 तास चांगले भिजवून ठेवलेले आहे, जेणेकरून हे पटकन शिजतील आणि तयार लवकर होतील. त्यासाठी ही प्रोसेस स्टार्टिंगला फॉलो करायची आहे. आता इथे त्याच तेलामध्ये परत 4 ते 5 मोठे कांदे असे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि ते फ्राय करायला ठेवलेले आहेत. त्याचबरोबर इथे कढीपत्ताही ॲड केलेला आहे. आता आपण इथे 2 ते 3 असे मोठे टमाटे यूज केलेले आहे. टमाटेही आपण यामध्ये यूज करणार आहोत. आत्ता आपण इथे मिक्स कडधान्याची भाजी बनवणार आहोत. सो मग आपण इथे 2 ते 3 तास आधीच भिजवून ठेवलेले कडधान्य यूज करणार आहोत. तर कडधान्यामध्ये आपण इथे मटकी, चणा आणि हिरवा वाटाणा असा यूज केलेला आहे. तर हळद टाकून झाल्यानंतर आता इथे आपण गरम मसाला म्हणजे घरगुती मसाला यूज केलेला आहे. हा घरगुती मसाला जर तुम्हाला ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, तुम्हाला हा घरपोच मसाला मिळेल. आता इथे भिजवलेले सगळे कडधान्य टाकायचे आहेत आणि छान असं परतवून घ्यायचं आहे.
कडधान्य भिजवून ठेवले ना की लवकर शिजतात, त्यामुळे जास्त पाणी टाकून हे तुम्ही रात्रभरही भिजवू शकता किंवा 2 ते 3 तास आधीही भिजवून ठेवू शकता आणि छान असे फुलतात हे भिजवून झाल्यानंतर आणि शिजायलाही कमी वेळ लागतो. सो मग आता मसाला ॲड केलेलाच आहे, कडधान्यही ॲड केलेलं आहे. सोबतच आता इथे चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे आणि चांगलं परतवून घ्यायचं आहे. मीठ ॲड करून झाल्यानंतर सगळं एकत्र करून झाल्यानंतर यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. भरपूर असं पाणी ॲड करायचं आहे कारण आपले कडधान्यही भरपूर आहे, तर शिजायला थोडा वेळ लागणार आहे. म्हणून क्वांटिटीनुसार किती लागेल त्यानुसार तुम्ही इथे पाणी ॲड करायचं आहे. पाणी ॲड करून झाल्यानंतर छान असं सुक्कं होईपर्यंत तुम्ही हे शिजवून घ्यायचं आहे. आता आम्हाला सुकी उसळची भाजी करायची आहे, त्यामुळे आम्ही पाणी यातलं सगळं आटवून देणार आहे. आणि जर तुम्हाला असंच ग्रेव्ही टाईप खायचं असेल तर तुम्ही अशीच ग्रेव्ही छान लागते, असंच तुम्ही खाऊ शकता. इथेही चांगली उकळी आलेली आहे आणि 10 ते 15 मिनटं हे पाणी सगळं आटलेलं आहे आणि अशी ही आपली उसळची भाजी तयार झालेली आहे. आता उसळची भाजी तयार झाल्यानंतर यामध्ये कापलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि आपली ही अशी उसळची भाजी खायला रेडी आहे. आत्ता आपण डाळ बनवणार आहोत, तर मग अशी इथं भिजवलेली डाळ तुम्हाला दाखवलीच, तर ती परत कुकरमध्ये छान अशी धुवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये मीठ आणि हळद टाकून ही आपण शिजवून घ्यायची आहे. तर आता इथे ही डाळ शिजवून झालेली आहे. दाल तडका बनवणार आहोत आपण, त्यासाठी इथे कांदेही कापून घ्यायचे आहे. शिजवलेली ही डाळ चांगली अशी घोटून घ्यायची आहे, सगळी अशी एकजीव करून घ्यायची आहे. जे वरती आलेलं पाणी आहे ते सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. तर आता तडकासाठी आपण इथे तेलामध्ये 2 ते 3 असे बारीक कापलेले कांदे परतवून घेणार आहोत. आता इथे कांदा गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. त्यामध्ये इथे अद्रकही टाकणार आहोत, त्यामुळे इथे अद्रक बारीक करणार आहोत. अद्रक बारीक कापून झाल्यानंतर अद्रक आणि मिरचीची पेस्ट आणि लसूणची पेस्ट हे तिन्ही एकत्र करून त्याची आपण पेस्ट करणार आहोत आणि ही पेस्ट आपण डाळमध्ये ॲड करणार आहोत. त्याचबरोबर इथे टमाटेही कापून घेतलेले आहे, टमाटेही टाकायचे आहेत आपल्याला. आता मिरची, अद्रक आणि लसूण याची पेस्ट आपण ह्या कांद्यामध्ये ॲड केलेली आहे आणि कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे. कांदा परतवून झाल्यानंतर आपण यामध्ये टमाटेही ॲड करणार आहोत. टमाटे ॲड करून झाल्यानंतर टमाटे, कांदे आणि मिरची चांगली अशी पेस्ट ही शिजवून घ्यायची आहे.
कांदा परतून झाल्यानंतर यामध्ये आपण मिरची पावडर ॲड करणार आहोत. मिरची पावडरऐवजी तुम्ही घरगुती मसालाही ॲड करू शकता आणि हळद आणि इथे धना पावडरही ॲड केलेली आहे. तुम्हाला जर हा मसाला ऑर्डर करायचा असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर ऑर्डर करू शकता. तर इथे सगळे काही मसाले ॲड करून झाल्यानंतर छान असे एकत्र करून झाल्यानंतर 10 ते 5 मिनिट हे शिजवून द्यायचं आहे. चांगलं तेल सुटेपर्यंत हे चांगलं शिजवून द्यायचं आहे. त्यानंतर इथे बटरही ॲड करू शकता तुम्ही. इथे आम्ही 1 टेबलस्पून असं बटर ॲड केलेलं आहे. बटर चांगलं मेल्ट झाल्यानंतर यामध्ये आपण शिजवलेली डाळ ॲड करायची आहे. ही सगळी डाळ ॲड करून झाल्यानंतर चांगली 10 ते 15 मिनटं शिजवू द्यायची आहे. आता इथे आपण वेगळी अशी फोडणी तयार करणार आहोत, तडका देणार आहोत या डाळीला. तर तडकासाठी आपण पुढे बघणारच आहोत की काय प्रोसेस करणार आहोत. तर आता इथे चांगली डाळ अशी शिजवून द्यायची आहे. मस्त अशी घट्ट डाळ आपली इथे तयार झालेली आहे. तर आता इथे आपण वरून कसुरी मेथीही टाकलेली आहे, जेणेकरून छान असा फ्लेवर येईल, छान असा सुगंध येईल त्यासाठी. ही डाळ तुम्ही विदाऊट तडकाही खाऊ शकता, पण आपण इथे डाळ तडका बनवणार आहोत, तर तडका हा मस्ट आहे. त्यासाठी आपण इथे तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये मोहरी टाकली आहे. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर त्यामध्ये जिरे ॲड केलेले आहेत. जिरे ॲड आता केल्यानंतर छान असे तडतडल्यानंतर साईडला घ्यायचं आहे, जेणेकरून ही फोडणी जळणार नाही, करपणार नाही. साईडला घेतल्यानंतर यामध्ये कढीपत्ता आणि कोथिंबीर ॲड केलेली आहे. सोबतच इथे बेडगी मिरची आहे तीही ॲड केलेली आहे, कारण या बेडगी मिरची छान असा रेड कलर येतो. आता ही फोडणी पुन्हा गॅसवर ठेवलेली आहे आणि थोड्या वेळ शिजवू द्यायची आहे, कारण ती कच्ची राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे परत एकदा थोडंसं 2 ते 3 मिनिट ही शिजवून द्यायची आहे. शिजवून झाल्यानंतर आता ही फोडणी आपल्याला डाळमध्ये ॲड करायची आहे. तर अशा प्रकारे आपण इथे डाळमध्ये ॲड केलेली आहे आणि छान असं डाळीला फ्लेवर आलेला आहे. या दाल तडकासोबत तुम्ही जिरा राईसही करू शकता, पण आम्ही इथे सिंपल असा राईस केलेला आहे, स्टीम राईस केलेला आहे. आता ही फोडणी आपण डाळमध्ये ॲड केलेली आहे आणि आपली दाल तडकाही रेडी झालेली आहे. तर तुम्हाला ही डाळ तडकाची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. दाल तडका झाल्यानंतर आता इथे आम्ही पापड तळून घेणार आहोत. तर भरपूर असे पापड आम्ही इथे फ्राय करून घेतलेले आहेत, तळून घेतलेले आहेत. पापड तळून झाल्यानंतर हे प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगमध्ये स्टोअर करून ठेवायचे आहे, जेणेकरून ते फुसफुशीत होत नाहीत, मऊ असे पडत नाहीत. त्यासाठी आपण हे प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगमध्ये ॲड करून ठेवायचे आहेत. त्याचबरोबर आम्ही इथे भजीही करणार आहोत. तर भजी करण्यासाठी इथे बेसन पिठाचं बॅटर तयार केलेलं आहे. खायचा सोडा टाकून हे बॅटर चांगलं फेटून घ्यायचं आहे. हाताच्या साहाय्यानेच हे चांगलं फेटून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये बटाट्याचे स्लाइस ॲड करून मीठ, जर तुम्हाला हवं असेल तर मिरचीही ॲड करू शकता, पण विदाऊट मिरची आम्ही इथे भजी केलेली आहे. आणि एक एक बटाट्याचे स्लाइस असे उकळत्या तेलामध्ये टाकून भजी अशी तयार केलेली आहे. छान अशी भजी इथे तयार करून झालेली आहे. खूप सिंपल आणि इझी अशी रेसिपी आहे बटाटा भजीची.
तर अशा प्रकारे सगळे भजी आपले तयार करून झालेली आहेत आणि आता आपल्याला पुरी बनवायची आहे. तर पुरीसाठी छान असं पीठ मळून घेतलेलं आहे आणि छान असे गोळे तयार करून घेतलेले आहे आणि एकेका गोळ्याचे छोटे छोटे असे पुऱ्या केलेल्या आहेत आणि छान असे तळून घेतलेले आहेत. तुम्हाला जर एका साईजची पुरी लाटता येत नसेल तर एक मोठी चपाती करून त्याचे डब्याच्या साहाय्याने एका साईजचे तुम्ही पुरीही तयार करू शकता. तर अशा प्रकारे मम्मीने सगळा स्वयंपाक केलेला आहे. तुम्हाला हा सगळा प्रसाद, हा सगळा स्वयंपाक कसा वाटला आहे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. स्वीटमध्ये गुलाबजामही केलेले आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये गुलाबजाम ते कसे तयार केले याचाही व्हिडिओ तुमच्यासोबत नक्कीच शेअर होईल. तोपर्यंत हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर अशा प्रकारे पुरेही तळून झालेले आहेत आणि सगळा असा स्वयंपाक इथे तयार झालेला आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा हा स्वयंपाक कसा झाला. गणपती बाप्पा आपल्या घरी आले की आपण काही ना काहीतरी स्वीट बनवतच असतो. उकडीचे मोदक, तळलेले मोदक, लाडू असे गणपती बाप्पाला आवडणारे सगळे पदार्थ आपण गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी करतच असतो. तर आज आम्ही इथे सगळा काही हा प्रसाद केलेला आहे. तर आज इथे संध्याकाळची आरती झाल्यानंतर हा प्रसाद आम्ही गणपती बाप्पासमोर ठेवला. हातावर गणपती बाप्पाच्या गुलाबजामही ठेवलेला आहे, कारण तोही प्रसाद म्हणून आम्ही गणपती बाप्पासाठी केलेलाच होता.
मस्त.